एक मैंगो पेप्सी, 1 रुपये चॉकलेट.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशा आहात तुम्ही यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर श्रेयसला आज सोलापुरात येऊन 3-4 दिवस झालेला आहे. तर श्रेयस आल्यापासून माझ्या बहिणीचं दुकान सांभाळते. माझ्या बहिणीने नवीन दुकान घातलेलं आहे. तर ही माझी बहीण आहे आणि ह्याचं दुकान आहे नवीन. तर हे दुकान आमचं श्रेयस चालवतो आहे 4 दिवसापासून. जे पण येतात घ्यायला कस्टमर त्यांना तो सामान देतो आहे. तर आता आलेले नाही आहेत अजून कस्टमर, आले तेव्हा मी तुम्हाला दाखवते की कसं आमचं श्रेयस कस्टमर लोकांना सामान देते आणि पैशाची काउंटिंग करते आणि पैसे व्यवस्थित त्यांना परत देते. तर मी तुम्हाला बाहेरून दाखवते दुकान कसं आहे म्हणून. हे आतून आहे, आम्ही घरात बसतो तिकडून. तर आता बाहेरून दाखवते मी तुम्हाला दुकान कसं आहे. दुकानचं नाव अजून घालायचं आहे. हे बघू शकता तुम्ही दुकान हे असं आहे दुकान. वर हे बघू शकता तुम्ही, असं दुकान आहे. तर इथे पेप्सी, आईस्क्रीम, शॅम्पू, मसाले, समोसे, दूध, दही, ताक, तूप,
मीठ,
मीठ असं सगळं काही आहे वस्तू, बिस्किटं, साबणं, हां, बरेच वस्तू ठेवलेल्या आहेत दुकानामध्ये.
कोलगेट,
तर आता कस्टमर अजून आलेलं नाही आहे, आल्यावर मी तुम्हाला सांगते. आता आम्ही दुपारून बंद ठेवलं होतं, तर आत्ता आम्ही ओपन केलेलं आहे. तर आता सगळे कस्टमर जेव्हा बघतील तेव्हा येतील दुकानाला. इकडे आसपास एवढे लोक राहत आहेत थोडेसेच. तर ह्या लोकांना माहिती आहे इकडे दुकान आहे म्हणून, तर ह्या दुकानाला येत आहेत ते लोक. मी तुम्हाला जेव्हा कस्टमर येतील तेव्हा मी तुम्हाला दाखव. छान असं दुकान आहे माझ्या बहिणीचा. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं तुम्हाला दुकान. तर चला आता गरम इतकं होतो, इतकं आभाळ आहे सोलापूरमध्ये पण गरमी भयंकर आहे. आणि हे माझ्या बहिणीची मुलगी वैष्णवी आणि तो मुलगा वेदांत. चहा समोसे खाल्लेला आहे. बघा कसं हालत करून घेतलेलं आहे. कपडे बघा त्याचे. कोण खाल्लं होतं असं चहा आणि समोसे? कोण खाल्लं होतं?
नुसतं दाता काढायला शाणा आहे, अजून काय नाही दुसरं.
आतून दाखव ना पूर्ण, ते माहीत जातो या.
हे आतून असं घर आहे, दोन रूम आहेत, तिकडून एक किचन आणि हॉल. हॉलमध्येच हे दुकान काढलेलं आहे. मागच्या वेळेस आलं तेव्हा दुकान छोटं होतं, गिऱ्हाईक नव्हते तेव्हा जास्त. आता थोडेसे वाढलेले आहे. तर सगळे होलसेल भावामध्ये हे लोक हे घेऊन येत आहेत, सामान घेऊन येतात आणि मग इकडे सेल करतायत ते. हे बघा, आला हे आमचं, हे पण सेल करताय आमचं छोटू. हा वेदू, वेदू, ह्याला बघून कस्टमर येतात आमच्या दुकानामध्ये, विसरू नका तुम्ही हे गोष्ट.
आणि
आम्ही इकडे ह्याला बसवतो, फ्रीजमधले बॉटल देतो, तो थंड भरलेले. एकदा बोललं जेवायला बसलेला आहे, बॉटल्स घेऊन ये वेदांत जेवायला, पाणी प्यायला म्हणल्यावर तो लगेच जाऊन पाणी घेऊन येतो आणि पाणी देतो तो आम्हाला प्यायला. एवढा हुशार आहे लेकरू आमचा. ना वेदू, वेदू, वेदू.
समर्थ.
मोर आहे ना?
3 रुपये मिरची.
माझे भाऊजी बनवत आहेत स्पेशल अंडा बिर्याणी. मी व्हेज खाते, अंडा नाही खात. तर अंडा टाकण्याच्या आधी मी माझी बिर्याणी काढून घेईन, त्याच्यानंतर ते अंडे टाकतील. तर अंडा बिर्याणी बनवत आहेत, तर चुलीवर बनवतात, क्योंकि दम बिर्याणी चुलीवरच खूप छान बनते. तर आता अंडा बॉईल झालेले आहेत. अंड्याला ठेवली ना, अंडा बॉईल होतोय तिकडे बघा चुलीवर. आणि आमचा वेदू पण मदत करतोय खूप त्याच्या मम्मीची. हे बघा तुम्ही, कांदे चॉप होत आहेत, टोमॅटो चॉप होणार आहेत आणि इथे उकळा लागलेत अंडे.
तर चला, आमचे भाऊजी येणार आहेत आता थोड्याच वेळामध्ये. आल्यावर त्यांनी लगेच घेतील बिर्याणी बनवायला. माझे भाऊजी खूप छान असं स्वयंपाक बनवतात, तुम्हाला मी सांगितलेलं आहे याच्या आधी पण. आणि मी आता थोडीशी शेंगा चटणीची तयारी करते, कारण माझ्या काकूच्या हातची शेंगा चटणी खूप चांगली होती. तर काकूला म्हणलं थोडंसं चटणी बनवून मला द्या, मी घेऊन जाईन पुण्याला जाताना. तर लसूण सोलून घेते मी, काकू आल्यावर लगेच चटणी बनवायला घेईल. हे बघा, इकडे खेळतायत पोरं.
कबूतर उड.
दुकानाच्या बाहेर बसून खेळतायत पोरं. बाहेर बसलेलं आहे. आभाळ खूप आलेला आहे, पाऊस कदाचित येईल खूप जोरात.
तयार आहे. एक, दोन, तीन.
बघूयात आता काय होईल.
एक, दोन, तीन. अगं, हे फाकत नाही, जाऊन बसा.
तेल गरम झालं की सगळं होतं.
आजी कधी येणार?
तुझं तसलं आणखी अजून एक नाही का? तुझा गरम आहे.
काल ब्लॉग एंड करायला विसरले होते. तर काल बिर्याणी खूप मस्त झाली होती. खूप लेट झाला मला, रात्री 12 वाजले जेवून झोपायला, म्हणून काल ब्लॉग कंटिन्यू नाही करू शकले. आता सकाळ झालेली आहे आणि आम्ही आता जातो आहे आमच्या बहिणीच्या घरी. परत आम्ही येणार आहे आमच्या काकूच्या घरी उद्या सकाळी. तर आता जातो आहे आमच्या बहिणीच्या घरी. हे ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये कळवा आणि पहिल्यांदा बघत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये.